प्रसिद्धीसाठी जरांगे जेलमध्ये जाण्याची घाई तर राजकीय दुकानदारांसाठी जरांगेचा खेळ, त्यांच्या नौटंकीला मराठा समाज बुडणार नाही, असे वक्तव्य प्रवीण दरेकर यांनी केलं असून यावर नाना पटोले म्हणाले की सरकारच्या लोकांनी एखाद्या समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत असेल तर सपोर्ट केला पाहिजे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पहिलं पण एखादा कोणी जनतेसाठी लढते आहे त्याला टार्गेट केलं जात आहे, हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा पाहतो. सरकारच्या वतीने, भाजपच्या वतीने दोन चार लोकांना जरांगेला रोज शिव्या घालायला उभं केलं आहे आणि खालच्या लेवलवर बोलत आहेत, त्यामुळे महाराष्ट्राची ही संस्कृती आहे, असे नाना पटोले म्हणाले.
सरकारच्या लोकांनी एखाद्या समाजाच्या न्यायिक हक्कासाठी कोणी लढत असेल तर त्याला सपोर्ट केला पाहिजे, असं आतापर्यंत आपण महाराष्ट्रात पाहिलं. पण एखादा कोणी जनतेसाठी लढतंय आणि त्याला टार्गेट केलं जाते, हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपण पाहतो आहे. सरकारच्या वतीनं, विशेष करून भाजपच्या वतीनं दोन चार लोक जरांगेला रोज शिवा घालायला त्यांनी उभे केलेले आहेत आणि खालच्या लेवलवर ते बोलतात आहे. त्यामुळे हे महाराष्ट्राचं ही संस्कृती नाही आहे. त्यामुळे ज्या कुठल्या समाजाच्या लोकांना आपल्या न्यायिक हक्कासाठी लढायचं असेल त्याला लढण्याचे अधिकार आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे. पण सरकारने ज्या पद्धतीनं त्यांच्यावर हमलेखोर निर्माण करून ठेवले आणि कुठल्या लेवलवर ते बोलतात आहेत, ते महाराष्ट्रासाठी भूषणावहन आहे.